नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक पद्मश्री अण्णा हजारे यांच्या विश्वासार्हतेबद्दल, प्रामाणिकपणाबद्दल आणि एकूणच नैतिकतेबद्दल उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. माध्यमांमध्ये राजकीय तज्ज्ञ आणि राजकीय नेते मंडळी तसेच पत्रकार ह्या सर्वांमध्येच अण्णांच्या विश्वासार्हतेवर शंका उपस्थित केली जात आहे. हे रास्त आहे का? हे योग्य आहे का? आपल्याला काय वाटतं? अण्णा विश्वासार्हते विश्वासार विश्वासार्हतेस पात्र नाहीत का? अण्णांसारख्या सत्शील चारित्र्याच्या पुण्यशील व्यक्तिमत्वावर अशी शंका घेणं कितपत योग्य आहे? दहा बारा वर्षापासून दहा बारा पर वर्षापूर्वी मोठं आंदोलन झालं, त्यानंतर अण् अण्णा हे शांत होते. आत्ता एक दोन दिवसापूर्वी अण्णांनी एक विधान केलं, ते अजित पवारांच्या जो कथित शिखर घोटाळा, बँक घोटाळा आहे, त्यातून अजित पवार हे निर्दोष, त्यांची मुक्तता झाली आणि यावर आत्ता अण्णा याविरोधात जिल्हा न्यायालयात वगैरे उच्च न्यायालयात जाणार आहे असं काही त्यांनी वक्तव्य या संदर्भात केलेलं आहे. म्हणजेच ते आंदोलन छेडणार आहेत असं एकूण दिसतंय. तर त्या संदर्भात तो विषय घेऊन अण्णांच्या विश्वास विश्वासार्हतेसंदर्भात, आंदोलनासंदर्भात उलटसुलट चर्चा सुरू झाली आणि त्यातला मुख्य भाग असा होता की अण्णा भाजपचे कार्यकर्ते आहेत का, अण्णा भाजपची सुपारी घेतात का, असं साधारण, किंवा अण्णांचं जे आंदोलनं करतात त्याचा फायदा हा भाजपला होतो, भाजपच्या सोयीनुसार अण्णा आंदोलनं करतात, असा एकूणच सगळ्यांचा सूर आहे बोलण्याचा. तर अनिल थत्तेंनी काल असे विधान केले की अण्णा हे सुपारीबाज आहेत. तर अण्णा सुपारीबाज आहेत का, हा एक मुद्दा येतो. खरंच अण्णा हे विकले जाणारे आहेत का? अण्णा स्वतःचा स्वाभिमान, स्वतःचा आत्मसन्मान, स्वतःचा आत्मा विकतील का? अण्णांसारखी समर्पित आयुष्य जगलेली व्यक्ती, निस्वार्थ सेवाभाव केलेली व्यक्ती, ही संपूर्ण आयुष्य समाजासाठी, देशासाठी दान केलेली व्यक्ती आपला आत्मा हा दुसऱ्याला विकेल का? कुणाला विकलं जाईल का? असंही इथं आपल्या सर्वांना प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. मुळामध्ये टी व्ही चॅनल आणि अनेक पत्रकार, म्हणजे आता त्यातले काही पत्रकार सन्माननीय आपण सोडूया, परंतु काही पत्रकार हे जशी माध्यमांवर चर्चा करत असताना एखाद्या पक्षाचे पक्षाचा अधिकृत प्रवक्ता जेवढी त्या पक्षाची किंवा पक्षनेत्यांची बाजू घेणार नाही त्यापेक्षा अधिक बाजू आणि समर्थन ही पत्रकार मंडळी किंवा टी व्ही माध्यमं, टी व्ही चॅनल करत असतात. मग ही पेड पत्रकारिता नाही आहे का? ह्याला आणखी वेगळं काय म्हणायचं आपण? की अधिकृत प्रवक्ता जे वक्तव्य करणार नाही, जेवढं समर्थन करणार नाही तेवढं समर्थन ही त्या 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 पक्षांचं बाजू घेऊन ही पत्रकार मंडळी किंवा टी व्ही चॅनलवाले करतात. मग हे विकत गेले नाहीत का? एखाद्या पक्षाला विरोध म्हणजे विरोधच आणि एखाद्याची चांगली बाजू म्हणजे चांगलीच बाजू. मग त्याचे वाईट गुण असतील, काही असतील, तुम्ही तटस्थ भाव अजिबात बाजूला सारून त्याचे वाईट गुणांचेही समर्थन, ते चांगले कसे आहेत अशी बाजू लावून धरता. मग ह्याला आपण काय म्हणायचं? मग अण्णांवर जो भाजप पुरस्कृत असल्याचा आरोप होत होत आहे त्या संदर्भात आपण काय म्हणू शकू की अण्णांसारखी माणसं किंवा अण्णांसारखी व्यक्ती ही खरंच विकली जाऊ शकते का, असाही हा मुद्दा येतो. मुळामध्ये अण्णांचा स्वभाव म्हटलं तर अण्णा हे अत्यंत सरळ आणि साध्या स्वभावाचे आहेत, सत्शील चारित्र्याचे आहेत. मी स्वतः अण्णांना तीन वेळा भेटलेलो आहे. माझ्या महाविद्यालयीन शिक्षण चालू असताना मला एक विषय होता भाषणाचा, की आमची स्पर्धा होती, त्यामध्ये शेषन, खैरनार आणि अण्णा हजारे असा विषय होता. मी त्या स्पर्धेत भाग घेतला होता आणि त्यानंतर मला अण्णांविषयी आकर्षण निर्माण झालं होतं. म्हणून मी माझं शिक्षण पूर्ण पूर्ण झाल्यावर अण्णांना खास भेटायला मी त्यांचं दर्शन घ्यायला गेलो होतो. तेव्हा अण्णांनी, मी एकवीस बावीस वर्षाचा मुलगा असूनही माझं चांगल्या प्रकारे स्वागत करून मला पूर्ण राळेगण सिद्धी त्यांनी त्यांच्या सचिवाला दाखवायला सांगितलं होतं. त्यानंतर मी एक व्यक्तिचित्र लिहिलं, पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये मी अण्णांवर एक चरित्र लिहिलं. तर ते पुस्तक अण्णांना भेट दिलं. आणि तिसऱ्या वेळेला जी तीन वर्षापूर्वी गांधीजींची दीडशेवी जयंती वर्ष साजरं झालं त्यात मी यात्रा काढली होती संपूर्ण महाराष्ट्रभर गांधीजींचा विचार घेऊन. तर तेव्हा राळेगणला राळेगणला गेलो. तर असे तीन वेळेला मी अण्णांची भेट घेतली. त्यात अण्णा जे मला दिसले, मी जे अनुभवले अण्णा, की अत्यंत त्यांची राहणी ही साधी आहे, अत्यंत सरळ स्वभाव आहे, की दुसऱ्यावर पटकन ते विश्वास टाकतात, विश्वास ठेवतात. ते राहतात कुठे, ते काय जेवतात हे मी सगळं स्वतः अनुभवलेलं आहे, बघितलेलं आहे. त्यांची राहण्याची खोली ही मी बघितलेली आहे. तर असे अत्यंत साध्या राहणी, साधी राहणी असलेले, सत्शील चारित्र्य असलेले असे अण्णा आणि निस्वार्थ सेवाभाव जपलेले असं अण्णांचं हे व्यक्तिमत्व आहे.
आता ही साधा सरळ आणि पटकन समोरच्यावर विश्वास ठेवणारा स्वभाव असल्याने त्या स्वभावाचा गैरफायदा हा घेतला जातो, ही खरी गोष्ट आहे. वापरही अण्णांचा केला जातो, ही खरी गोष्ट आहे. आणि कदाचित भाजप चतुराईने भाजपने अण्णांचा वापर केलाही असेल की अण्णांना जनतेमध्ये अण्णांविषयी जो आदरभाव आहे, प्रेम आहे, अण्णांच्या नीतिमत्तेचा धाक सर्वांमध्ये आहे, ह्या ही बाजू लक्षात घेऊन भाजपने अण्णांचा वापर समजा केलाही असेल, पण ते दुर्दैव आहे, त्याला अण्णा जबाबदार नाही आहेत. ह्याचं कारण अण्णा समोरची व्यक्ती कोण आहे, आपण ज्याच्या विरोधात आंदोलन करणार आहोत ती व्यक्ती कोण आहे हे कधी बघत नाही आहे. तो कुठल्या पक्षाचा आहे ही भीडभाड अण्णा ठेवत नाही आहे. तर कुणी असो, अन्यायाच्या विरोधात लढणं हेच, असत्याच्या विरोधात लढणं, भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणं हेच अण्णांनी प्रमाण मानलेलं आहे. आता केजरीवालचं म्हटलं आपण, त्या केजरीवालने अण्णांचा किती गैरफायदा घेतलेला आहे, अण्णांचा वापर केलेला आहे. जे रामलीला मैदानात दिल्लीला आंदोलन झालं त्याचे प्रमुख कोण होते खरं तर अण्णा होते, परंतु ह्या सगळ्याचा फायदा कोणी घेतला? केजरीवालने घेतला. खरं तर अण्णा स्वार्थी असते तर अण्णा देशाचे त्याच काळात जे वातावरण बदललं होतं त्या वातावरणाचा फायदा घेऊन अण्णा हे पंतप्रधान होऊ शकले असते, दुसरं उपपंतप्रधान होऊ शकले असते, राज्यपाल पदावर जाऊ शकले असते. पण अण्णांचा तो स्वभाव नव्हे, तो पिंड नव्हे. पण केजरीवाल मात्र त्याचा स्वभाव होता, त्याच्या मनात तेच होतं की अण्णांचा उपयोग वापर करून घेऊन ह्या लाटेवर स्वार होऊन आपण स्वतंत्र पक्ष काढणं आणि आपला स्वार्थ साधून घेणं आणि आपलं स्थान राजकारणात नक्की करणं. आणि केजरीवालनी ते केलं, तेच काम केलं. आता अनिल थत्ते असं म्हणाले, युती सरकारच्या काळात एकोणीसशे पंच्याण्णव साली <clears throat> Manohar Joshi मुख्यमंत्री होते, तर त्या युती सरकारच्या काळात चार मंत्र्यांविरुद्ध अण्णांनी आंदोलन केलं होतं. ह्या चारही फायली मनोहर जोशींनी स्वतः दिलेल्या होत्या, मनोहर जोशींकडून गेलेल्या होत्या आणि याचा साक्षीदार मी आहे असं अनिल थत्ते म्हणतात. आता त्यामध्ये खरं तर या मंत्र्यांमध्ये फक्त म्हणजे बबनराव घोलप, सुरेश जैन हे शिवसेनेचे मंत्री नव्हते, तर भाजपचे मंत्री त्याच्यामध्ये महादेव शिवणकर पण होते. दुसरी गोष्ट, अण्णांनी त्याच दरम्यान नितीन गडकरींवर पण आरोप केलेला होता. त्याच दरम्यान त्यांनी गोपीनाथराव मुंड्यांवरही आरोप केलेला होता ते बरखा प्रकरणासंदर्भात. त्या अशा भाजपच्या मंत्र्यांवर पण, शिवसेनेच्या मंत्र्यांवर, भाजपच्या मंत्र्यांवर पण त्यांनी आरोप केला होता. आरोप करताना कुठल्या पक्षाचा आहे असं अण्णांसारखी व्यक्ती ही बघू शकत नाही. आणि विशेष म्हणजे त्याच काळात त्यांनी ठाकरे आणि पवार पवारांवर वरही आरोप केलेले होते. म्हणजे आरोप हे जे आहेत हे कुणावर करायचे आणि ते आरोप करताना तो पक्ष कोण आहे, काय कोण आहे असं बघून काय अण्णांसारखी व्यक्ती आरोप करेल असं मला वाटत नाही. समाजाला समर्पित झालेली व्यक्ती अशा तऱ्हेने भेदभाव करेल असं स्वतःला मला वाटत नाही. आता विषय तो मग अण्णांची प्रॉपर्टी काय आहे, अण्णांची नेमकी मालमत्ता काय आहे?
तर प्रामाणिकपणा हाच त्यांचा ऐवज, हीच त्यांची प्रॉपर्टी, हीच त्यांची मालमत्ता. निस्वार्थ सेवाभाव आणि देशभक्ती, त्याग, प्रामाणिकपणा, साधेपणा आणि गांधीजींनी दिलेली निर्भयतेची देणगी ती अण्णांनी मनोमन जोपासली आणि या निर्भयतेच्या जोरावरच ते या कुणाविरोधातही आवाज उठवू शकतात, आंदोलन करू शकतात. आता खरंच अण्णा जर विकले गेले असते तर विषय असा येतो, कुणाची ना कुणाची सुपारी ते समजा घेतात असं आपण म्हटलं, एक वेळ ह्या सगळ्यांचं हे आरोप आपण म्हटले असे आहेत, तर मग त्यांची आपण अण्णांची खाती तपासली पाहिजेत, बँक खाती, आणि मग जे आरोप करतात त्यांची बँक खाती तपासली पाहिजेत. म्हणजे नक्की अण्णांच्या खात्यात किती पैसे गेले सुपाऱ्या घेऊन हे तपासलं पाहिजे आणि जे आरोप करणारे आहेत त्यांची बँक खातीही तपासली पाहिजेत. म्हणजे समजेल की खरं काय खोटं काय, की अण्णांची प्रॉपर्टी किती आहे, किती करोडो अब्जावधी रुपयाची झालेली आहे हेही समजेल. त्यामुळे अशा बोलण्याला काय अर्थ आहे असं स्वतःला मला वाटत नाही. दुसरी गोष्ट, ह्या पाठीमागचं खरं सत्य काय असेल तर अण्णांना असत्य, लबाडी किंवा भ्रष्टाचार ह्या गोष्टी सहन होत नाही. आता बघा, हे जे फाईली घेऊन जाणारे जे आहेत ते कुणाकडे जातात? फक्त अण्णांकडेच जातात. दुसरे निखिल वागळे का का जात निखिल वागळेंकडे का जात नाही, अनिल सत्तेंकडे का जात नाही, भाऊ तोरसेकरांकडे का नाही जात, किंवा तो सुशील कुल कुलकर्णीकडे का नाही जात? मला एक सांगा, अण्णांकडेच का जातात? तर त्यांना माहिती आहे की अण्णांकडे फाईल नेल्यावर अण्णांना असत्याची चीड आहे, अन्यायाची चीड आहे, भ्रष्टाचाराची चीड आहे, खोट्याची चीड आहे आणि अण्णा समोरची व्यक्ती कोण आहे हे बघणार नाही आहेत. तर अण्णा कुणाचे समर्थक नाही आहेत किंवा कुणाचे विरोधक नाही आहेत. त्यामुळे अण्णा जे असेल समोर त्या त्या विरोधात आवाज उठवणार, समोर जे दिसेल त्याच्या विरोधात ते आवाज उठवणार. मग समोरची भीडभाड ते ठेवणार नाही आहेत की हा एवढा मोठा आहे, हा छोटा आहे, हा लहान आहे, किंवा हा हा या पदावर आहे, हा या पक्षाचा आहे, ह्या गटाचा आहे. अशी अण्णांसारखी व्यक्ती समोरच्यांची भीडभाड ठेवत असेल असं वाटत नाही. दुसरी गोष्ट, त्यांना अण्णांना असं वाटतं की आपल्या स्वतःप्रमाणे जग असावं. अण्णा जसे प्रामाणिक आहेत, सत्यनिष्ठ आहेत, त्याप्रमाणे त्यांना असं वाटतं की आप अण्णामध्ये जसं सेवाभाव आहे तसं अण्णांना वाटतं की सर्व जग असं असावं. ह्या ह्याच्यातून भूमिकेतून ते समोरच्या या सगळ्या प्रकरणांकडे बघत असतात. त्यांना सत्यनिष्ठ माणसाला कुठली असत्य गोष्ट ही सहन होत नाही. आता ही दुसरी कुणीतरी वापर करतंय असं आपण म्हटलं तर एक खरीच गोष्ट आहे की अण्णांचा वापर होत असावा, पण त्याला अण्णा जबाबदार आहेत का? तर अण्णा हे मुळातच साध्या स्वभावाचे आहेत. आपला कोण वापर करतोय ही गोष्ट यांच्या लक्षात येत नसेल, कारण कारण ती काही राजकारणी नाही आहेत. आता अजित पवारांची फाईल आहे, अण्णांकडे कुणी दिली असेल तर अजित पवारांच्या विरोधी गटाने दिली असणार आहे. अजित पवारां ज्या पक्षातून बाहेर पडलेत, मूळ पक्ष, त्या मूळ पक्षातल्या कुठल्या तरी छोट्या मोठ्या महत्त्वाच्या नेत्याने ही फाईल त्यांच्यापुढे पोच पोचली पोचवली असणार की अजित पवारांच्या अजित पवारांविरुद्ध लढा द्यावा आणि आंदोलन क छेडावं. आणि आत्ता विधानसभा निवडणुका येत आहेत, त्यामध्ये लोकसभेला अजित पवारांच्या म्हणजे सुनेत्रा वहिनींचा पराभव झालेला आहे. अशा माध्यमातून ही सगळी संधी साधण्याकरता आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेऊनही अण्णांना ती फाईल मुद्दाम अजित पवारांच्या मूळ पक्षातला जिथून बाहेर पडले त्या गटानेच ती फाईल दिलेली असणार आहे. दुसरं अण्णांकडे फाईल घेऊन जाणारं कोण आहे? आणि हे लोक दुसऱ्या कोणाकडे का नाही गेले? ते पण सत स्वतःला सत्यनिष्ठ समजतात ना, स्वतःला सत्यवादी सम न्यायी समजतात ना, मग त्यांच्याकडे गेले नाही कोण? ह्याचं कारण त्यांना माहिती आहे की ह्या सगळ्या विरोधात फक्त अण्णा हेच आवाज उठवू शकतात. एवढं नैतिकदृष्ट्या स्थान त्यांनी मिळवलेलं आहे समाजामध्ये, म्हणून समाजात त्यांचा त्यांच्याविषयी हा आदर आहे. असं असलं तरी अण्णांच्या व्यक्तिमत्वाला काही मर्यादा नाहीत का? तर निश्चित आहे. अण्णांच्या व्यक्तिमत्वाला मर्यादा निश्चित आहे की अण्णांचा फार मोठा अभ्यास आहे असं नाही, अण्णांकडं काही चिंतन आहे स्वतःचं असंही नाही, व्यासंग आहे मोठा असंही वाटत नाही. अण्णांकडं आध्यात्मिक मोठी उन्नती आहे का? जशी गांधीजींनी, विनोबांनी, जयप्रकाशांनी ह्यांनी राजकारण करताना का समाजकारण करतानाही आध्यात्मिक उन्नती साधली होती, तशी उन्नती अण्णांनी साधलेली आहे का? तर ती काही दिसत नाही. मग अण्णांकडे काय आहे? तर अण्णांकडे समजा अभ्यास मोठा नाही आहे, चिंतन मोठं नाही आहे, वाचन मोठं नाही आहे, अध्यात्म मोठं नसेल, परंतु अण्णांकडे आहे विशुद्ध चारित्र्य. विशुद्ध चारित्र्य, पराकोटीची नैतिकता आणि देशभक्ती, समाजामध्ये चांगलं चालावं, बस ही एक गोष्ट त्यांच्या मनात आहे. आणि ह्या भावने, उदात्त भावनेपोटी अण्णांचं आणि अण्णांचं स्थान हे त्यांच्या या विशुद्ध चारित्र्याच्या जोरावरच, पराकोटीच्या नैतिकतेवरच जोरावरच त्यांचं समाजामध्ये स्थान हे टिकून आहे, त्यांच्याविषयी आदरभाव आहे. धन्यवाद मंडळी. याच्यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय मांडावा द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.